MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
नमस्कार, मी म्हसवड नगर परिषद 2025 या निवडणुकीमध्ये आम्ही पती पत्नी या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहे. मागील 4 वर्षामध्ये या म्हसवडकर जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या पत्नीला 4 वर्ष उपनगराध्यक्ष पद भोगण्याची संधी मिळाली. पण ते करत असताना जनतेला अपेक्षित असणाऱ्या ज्या सुखसोयी सुविधा मी देऊ शकलो नाही, कारण त्याच्यामध्ये अनेक अडचणी आल्या आणि त्या अडचणीमुळं ह्या सगळ्या गोष्टी करू शकलो नाही. परंतु यावेळेस मात्र या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ या भारतीय जनता पक्षाचे नेते यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. निर्णय हा फक्त विकासासाठी होता. निष्ठा माझी म्हसवडकर जनतेशी होती आणि त्या निष्ठेप्रती या जनतेच्या विकासाच्या मुद्द्यावर पुढे घेऊन या शहराला जाण्याकरता मी हा निर्णय घेतलेला आहे. निर्णय पक्ष बदलला म्हणून निष्ठा नाही बदलली, ही जनतेशी, म्हसवडकर जनतेशीच माझी निष्ठा आहे. आणि पुन्हा एकदा मी या म्हसवडकर जनतेच्या दारात जाऊन पुन्हा सेवा करण्याची संधी मागत आहे आणि ती संधी मला मिळेल आणि पुन्हा एकदा एक उज्ज्वल, एक भविष्यात सुंदर असं म्हसवड शहर माननीय नामदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली निश्चित या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व 20 नगरसेवक आणि आमच्या नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चितपणे करू आणि पुन्हा एकदा विश्वास या नगरीला देऊ, एवढीच ग्वाही मी या ठिकाणी देतो.
मी सौ स्नेहल युवराज सुर्यवंशी. आज 2025च्या म्हसवड नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये मी वार्ड क्रमांक 6 मधून निवडणूक लढवत आहे. तरी ही उमेदवार म्हणजे इकडं प्रभागात उभा राहणं मला पक्षाच्या वतीनं इकडे उमेदवारी मला मिळालेली आहे. आणि या वॉर्डमध्ये माता जोग हे सिद्धनाथ व माता जोगेश्वरीचं मंदिर असल्यामुळे तिथे मला त्यांची सेवा करण्याची संधी मिळणार आहे, त्यामुळे मला खूप आनंद होतोय. आणि प्रचार करत असताना मला या भागातील लोकांचा प्रतिसादही खूप चांगला मिळालेला आहे. पॉझिटिव्ह सगळ्यांनी माझ्याशी म्हणजे बोलणं झालेलं आहे सगळ्यांशी आणि मला आनंद होतोय की मला पक्षाने काहीतरी ठरवून जबाबदारी दिलेली असेल, मी काहीतरी लोकांसाठी करू शकेल, यासाठी मला पण खात्री वाटते. त्याचबरोबर मी जो माझ्यावर नामदार ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे भाऊ आणि आपले म्हसवडचे लाडके विजय सिन्हा भाऊ या दोघांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि मी मला वॉर्ड क्रमांक 6 मधून निवडणूक लढवायला उमेदवारी दिली, त्यांचा मी विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न करेन.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.